गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
इंडिया तीनशे पासष्ट लाईव्ह लोकसभेचा लोकसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्व मतदारांचं, समस्त भारतवासियांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत वंचित आघाडीचे संभा अप्पा, राहणारे चाळीसगाव, चाळीसगावचे राहणारे कदाचित यामुळे असेल शिवसेना नेते संजय सावंत यांनी आरोपांच्या फैरी झाडलेल्या आहेत. त्याचं स्पष्टीकरण, खंडन किंवा मंडन करण्यासाठी स्वतः संभा अप्पा आपल्यासोबत आहेत. प्रेक्षकांना आम्ही सांगू इच्छितो की एकीकडे संजय सावंत यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांच्यावर वोट कटर, वोट कटुआ अशा प्रकारे किंवा डमी उमेदवार, आम्हाला विरोध करणारे उमेदवार म्हणून आरोप केलेले आहेत. तर दुसरीकडे संभा अप्पा यांनी एक मोठा गंभीर आरोप लावलेला आहे की मी करण पवारचा ड विरोधक उमेदवार नाही, उलट करण पवार हा माझा वोट कटर आहे, असा एक अत्यंत गंभीर आरोप संभा अप्पा यांनी लावलेला आहे. अप्पासाहेब, आपण ठाम आहात आपल्या आरोपांवर आणि त्याचं स्पष्टीकरण
ठाम आहो.
काय म्हणणं आहे आपलं की करण पवार हे तुमचे वोट खाणार आहे?
शंभर टक्के वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रभरमध्ये ना पक्ष आहे, तो काही छोटा मोठा पक्ष नाही आहे. मागच्या लोकसभेला अकरा हजार मतदान घेतलं होतं, विधान चाळीसगाव विधानसभेला चाळीस हजार मतदान घेतलं होतं. हे बी जे पी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना माहीत आहे की वंचित बहुजन आघाडीची तालुका ताकद काय आहे.
दुसरा आरोप असं पण लावण्यात आलेला आहे, जळगाव असो, रावेर असो किंवा महाराष्ट्राच्या इतर कानाकोपऱ्यात सुद्धा, की वंचित आघाडी ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे आणि जे वोट कटिंग होईल त्याचा थेट किंवा अप्रत्यक्ष फायदा हा भाजपाला होईल. ज्यावेळी माननीय आंबेडकर साहेब, ॲडव्होकेट आंबेडकर साहेब हे एक वाटाघाटी करत होते, चर्चा करत होते काँग्रेस किंवा महाआघाडीसोबत की ते सोबत येतील, मात्र ऐनवेळी असं काय झालं की त्यानंतर स्वतंत्र लढण्याचा निर्णय वंचित आघाडीने घेतलेला आहे.
आपल्याच माध्यमातून बाळासाहेबांनी बाईट दिली आहे की वंचित बहुजन आघाडीचा यांच्याशी सतर्क संपर्क चालू होता, पण हे संपर्क साधताना हे जे बाळासाहेबांनी जे प्रतिनिधी दिले या प्रतिनिधीला त्यांनी नीट प्रतिसाद दिला नाही व संजय राऊत हे वेळोवेळ खोटं बोलत गेले, हे बाळासाहेबांनी सिद्ध करून दिले.
दुसरं असं आहे की जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आपण मोठा दावा केलेला आहे का आपण प्रचंड मताधिक्यानं विजयी होणार आहात. ते असे कुठले मुद्दे आहेत, ते कुठले असा आधार आहे की ज्याच्यावर आपण हा दावा केलेला आहे? कारण समोर महायुती सारखी एक प्रस्थापित आणि सध्या सत्तेमध्ये असलेली आघाडी आहे, दुसरीकडे काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट असे दोन मातब्बर महायुती आणि महाआघाडी आपल्या समोर असताना आपण जो दावा केलेला आहे की आपण विजयी व्हाल, त्याच्या मागे आपलं काय?
आपण पुरा देशभर, महाराष्ट्रभर महागाईचा जो फंडा यांनी चालू ठेवलेला आहे, महागाई कमी होत नाही, गोरगरीब जनताची दिशाभूल करताय बी जे पी आणि जे प्रस्तावित पक्ष येणार आहे तो बी दिशाभूल करणार आहे. त्याच्यामुळे सर्व पक्षांना तुम्ही शरद पवार गट म्हणताय, उद्धव बाळासाहेब गट म्हणताय, ये ये फुटलेले पक्ष आहे, यांच्यामुळे यांची ताकद कमी झाली आहे. श्रद्धा बाळासाहेब आंबेडकरांची पुऱ्या महाराष्ट्रभरमध्ये ताकद आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आम्ही भरगच मताने या जळगाव जिल्ह्यातून निवडून येऊ अशी जनताही मान्य करत आहे.
अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे आज सर्वांना लोकशाहीचा अधिकार मिळालेला आहे, तुमच्या मते किंवा पार्टीच्या मते असे कोणते पक्ष आहेत सध्या जे बा बाबासाहेबांच्या विचारावर चालणार आहेत आणि तुम्ही त्यांना सपोर्ट करू शकता?
ज्या जे आमच्यासोबत येणार आणि आमच्या विचारावर जो चालणार, म्हणजे आम्ही वंचित बहुजन आघाडी ही बाळासाहेबांच्या संविधानावर चालणार आहे. आमच्यासोबत जो पक्ष येणार तो आमचा संविधानावर चालणार हे आम्ही सांगू इच्छितो.
त्यापेक्षा एखादा असा पक्ष जो संविधानावर चालतोय त्याच्यासोबत तुम्ही गेलं तर सत्ता स्थापनेसाठी तुमचं सहकार्य लाभेल, काही असा मुंगीचा वाटा उचलता येईल? कारण आज वंचित आघाडी ही स्वबळावर केंद्रामध्ये सरकार स्थापन करू शकत नाही हे स्पष्ट आहे.
आपण बघू शकता, भारतीय जनता पार्टी बी जेव्हा उगम झाला तेव्हा त्यांचाही एक दोन खासदार होता, तेव्हा बी नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं बी हे बी काही नव्हते, यांचं बी दोन पाच खासदार आले. तर तसं आम्हीही आमची ताकद लावू आणि आमचे जास्तीत जास्त खासदार निवडून संसदमध्ये पोहोचवू आणि मग आम्ही त्या विषयावर बोलू.
नक्कीच आपण असं आपल्या उमा उमेदवारीसाठी आणि भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा देत आहोत आणि प्रेक्षकांना विनंती करीत आहोत की इंडिया तीनशे पासष्ट लाईव्ह ही वृत्तवाहिनी आपण सबस्क्राईब करावी, जेणेकरून लोकसभेची उत्तम बातमी बित्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्यात आम्हाला सहकार्य होईल. धन्यवाद.